बस भाई, थंबनेलला झालं ना. बावस बहिणीचा फोटो आहे कडक मध्ये. बरा ना मित्रांनो, इकडं मित्रांनो, एक सुवर्ण क्षण क्षण बघताय. थांब भाऊ. ए, जोडीला येऊ दे, जोडीला येऊ दे. मित्रांनो, दोन्ही पाचशे बिंदोरचं पाचशे आपल्याला एकत्र बघायला भेटतात. दोन्ही बिंदोरचं पाचशे. नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण चालू आहे कल्याणच्या नारळी पौर्णिमा उत्सव आणि तसेच आपल्या महादेवाच्या नंदींची मिरवणूक देखील आहे नारळी पौर्णिमेनिमित्त. आणि मागच्या साईडला आपला नाकवा ना नाकवीन या रे इकडं. नाव काय तुझा?
ध्रुवंश.
आणि तुझा? पूर्ण नाव सांगायचं पिल्लू.
ध्रुवंश सुरेश दातीलकर.
अरे वा मित्रांनो, तर हा माझा मुलगा ध्रुवांश आणि मावशीची पोरगी जिनल. कशी आहे जोडी? मस्त आहे. तर चला मित्रांनो, आता जाऊया आपण सरळ मिरवणुकीमध्ये आणि बघूया कोणकोणते नंदी येणार आहेत मिरवणुकीमध्ये. तसेच आपला बिंजोडचं देखील क्षेत्र लवकरात लवकर चालू होणार आहे. व्हिडिओ तर कंटिन्यू राहतील. बऱ्याच दिवसानंतर आजची आपल्याला व्हिडिओ बघायला भेटेल. तर चला आज बघूया जो आपला कल्याणचा कोळीवाडा आहे ना, कशा प्रकारे साज सजावट केली आणि कशा प्रकारे मिरवणूक असणार आहे. तसेच नाकवा नाकवीनी देखील तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असणार आहे. तर चला जाऊया. अंधार तर जाम केले पावसाने. आता जेमतेम 6:45 वाजले. जाऊया आता, निघूया आपण घरातनं. मित्रांनो, कल्याण कोळीवाडा म्हणजे आपल्या आगरी कोल्यांची संस्कृती जपण्याचा प्रयत्न. इकडे नाकवीन आहे आपली एकी, आपला सण आपला अभिमान, आगरी कोळी समाज उत्कर्ष मंडळ कल्याण. हाय दीदी. मित्रांनो, कोलिंबाई बघा आपली मच्छी विकायला बसले. आणि एक चांगला संदेश, कारण का सध्या आपण बघतोय की बरेचसे अशा परप्रांतीयांना देखील मच्छीचा वास येत असतो नेहमी. आपली कोलिंबाई. मित्रांनो, आपल्या इकडं नंदी नंदी येत आहेत आणि आपला नाकवा बघ कसा. बाबू इकडे बघ रे, ओय बाबू, तेव्हा कसा नाकवा. नाव काय बाबू तुझा? नाव काय? रुद्रा. रुद्रा नाकवा आले.
नंदिनी शेठ बरी आहेस ना? बाकी नाकवी कोलिनला घेतली बाई, ये नाकविनीला घेतली मगाशी. बाई बरी आहेस ना? इकडे सगळी जणी आहेत, आपल्या कल्याणच्या नाकविनी आलेल्या आहेत नारळी पौर्णिमेच्या सणाला. तर चला आता आपण बरेचसे आपले संस्कृती आहे ना ते जपण्याचा प्रयत्न नेहमीच करत असतात. आपला नागवा बघा बैलगाडी घेऊन चालले. मित्रांनो इकडनं माऊली चालले बघा, फिटनेस बघा कशी कडक आहे आणि बरेचसे नंदी आपले आलेले आहेत. तर चला जाऊया पुढे बघूया. इकडे आपण बघताय माऊली एकदम कडक फिटनेस आणि मेंटेन ठेवले. बाईचा थैमान देखील आले, थैमान शेठ कडक काम कडक काम. बाई का नाव याचा? बारका कालू आलो बाईचा, बारका कालू आणले नाद नाही बाई. कुठच्या नाल्या? 1200. कडक कडक. चला आणखी नंदी इकडं. कुठला? रिंगा. मित्रांनो आगरी कोली जो आपला उत्सव म्हणजेच नारळी पौर्णिमा त्याच्या शुभेच्छा देताना आपल्याला रिंगा बघायला भेटतं. एक चांगला नंदी, शरीर यष्टी बघू शकता त्याचे एकदम लिंगा. मित्रांनो नंदीची बहुचर्चित असलेल्या नंदी म्हणजे एक जी स्पर्धा होती ती आपल्याला बघायला भेटते. असं आपल्याला लिंगा बघायला भेटतं. कडक काम. मित्रांनो समोरच बघता आपला बिनजोडचा बादशाह, अखंड महाराष्ट्राचा लाडका चतुर्थ हिंदकेसरी.
होईल, तू थांब ना.
मित्रांनो सोन्याची जी पेंटिंग आहे ना ती बघायची कशी कशा प्रकारे. ए रश्मी ताई काय कुठं आहेस? बरी आहेस ना? अरे फोन करता कौशाच्या.
त्याच पेंटिंगच बघायची. नाव का मित्रांनो, उंबाडे कोलोलीवाल्यांचा केसरी हा देखील आलेला आहे. आता सोन्याच्या बाजूला होता. ताई साहेब पेंटिंग एकदम कडक केले. अरे वा, सोन्याचा आहे, सोन्याचा आणि रश्मीचा ताईचा पण फोटो कडक काम. मित्रांनो बघा पेंटिंग कडक कडक. मित्रांनो मेहनत आहे ताईची आणि आज जो सोन्या आपल्याला बघायला भेटतं ताईची मेहनत आहे. एकदम कडक तब्येत बनवले आणि पब्लिक पण तेवढीच आहे. मित्रांनो सोन्याला बघा जवळ.
आपली एकी, आपला सण, आपला अभिमान. कल्याण शहरातील आगरी कोळी समाजाकडून सोन्याला सोन्याचे नारळ अशी भव्य आणि दिव्य मिरवणूक निघालेली आहे.
मित्रांनो संकेत ना बर्थडे बर्थडे.
मिरवणुकीमध्ये
ओके ओके, ताईच्या भावाचा बर्थडे आणि सोन्या आणि रश्मी ताईचं नाव देखील सोन्याच्या पाठीवरती.
मिरवणुकीमध्ये उपस्थित सर्वांचे हार्दिक अभिनंदन, अभिनंदन.
मित्रांनो मागच्या साईडला सोन्या 50-50 नाव लिहिलेलं आहे. मित्रांनो आपला सर्वांचा लाडका युट्यूबर पण भेटले भाऊच बरंच ना.
गौरीपाडचा सर्जा.
सर्जा आल्या अड्ड्यात. मित्रांनो नेहमीच नारळी पौर्णिमेच्या शुभेच्छा देताना आपल्याला गौरीपाडचा सर्जा बघायला भेटतं. टाइम झाला आता झाला. आरामात आरामात. मित्रांनो श्रावण केसरी पाहिजे, गंधारीचं पाहिजे का काही नाव का याचं नाव का दादू पाहिजे का गंधारीचा पाहिजे आपल्याला बघायला भेटतं. श्रावण केसरी आणि ओके बरोबर. मित्रांनो पिस्टनच्या सोबत आपल्याला सॉरी सोन्या ना, हा ओमकार ओमकार शेट याचा जो सोन्या होता त्याच्यासोबत पलताना बघायला भेटलाय. आपल्या इकडचाच वासरू आता समजला आणि एक नंबर पल सोन्यासोबत पळाला आणि श्रावण केसरीला एक चांगली गाडी गुलाला ठेवली आणि नंबरामध्ये राहिली आपला गंधारीचा पाहिजे. म्हणजे यावर्षी पण बिंजोडला काम फिट. मित्रांनो नवीन वासरू ओके आदात मध्ये पण वासरू बिंजोड खेळतोय ओपनला. तर आता या वर्षी पण आपल्याला हा वासरू नक्कीच नाव करताना बघायला भेटेल पाहिजे. मित्रांनो ब्रिजर ब्रिजर बघायला भेटतं. मित्रांनो शुभम दादा होऊन भेटला बाई ना मित्रांनो बिंजोडचा अशा अखंड महाराष्ट्राचा लाडका पंचम हिंद केसरी तसेच भारत केसरी मथुर 1001 आलेला आहे. मित्रांनो कल्याणकर.
त्यांच्या भेटीला आगरी कोळी तो सण आपला नारळी पौर्णिमा त्यासाठी आलेला आहे. बाई, काय नाव याचा? हा? कॉकटेल. कुठला? वाड्याचा कॉकटेल पण आल्या मथुरच्या बाजूला आपल्याला बघायला भेटतं. काय माहिती का कधी पहिरायला झाला ते एकदम पलताना दिसेल कडक मध्ये कॉकटेल वाडेकडचा. आदत आहे का? आदत आहे का? मस्त मस्त. मित्रांनो, इथं टेम्पो लागले आणि मथुरची क्रेज बघा, मथुरची क्रेज. मित्रांनो, नागवा आणि नागविणी जुळकून गेल्या आपल्या या कल्याणच्या कोळीवाड्यामध्ये. आणि नक्कीच आज एक मानाचा म्हणजे संपूर्ण वर्षभर आपण ज्या सणाची वाट बघत असतो म्हणजे नारळी पौर्णिमेचा सण. आणि तो आजच्या दिवसानंतर मित्रांनो आपल्याला जे मच्छीमारीच्या बोटी असतील ना त्या समुद्रामध्ये चालताना बघायला भेटतील. तसं आपला समोर बघतो बिंजोरचा वाशा मथुर 1001 आल्या. आणि मित्रांनो आल्यापासून फोटो काढायला गर्दी अफाट. क्वालिटी थोडीशी डाऊन. मित्रांनो, मथुरला पुरा हलूनच ना देत. कसं काम आहे. इकडे आपल्याला कॉकटेल बघायला भेटतं. भव्य मिरवणूक सोडला मित्रांनो. बघा किती गर्दी, अफाट गर्दी मथुरसाठी. अरे यो का समोर मथुर आहे बाई, असं कसं जमल? दिसला ना?
चल चल हॅलो चल. पब्लिक बघा मथुरसाठी येडी येडी आहे पब्लिक मथुरसाठी. इकडे आपल्या नाकविनी नाकवा सगळी मस्त नाचत नाचत चालल्या. तर याला नारळ नारळ वाहाला. मित्रांनो, आपले अखंड हिंदुस्थानाचे आराध्य देव श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, इथे आपण दुर्गाडी चौकाच्या इथे आहे आणि दुर्गाडी किल्ला आणि इथे आपले महाराजांचा एक मोठा पुतळा आपल्याला बघायला भेटतं. त्याच्या समोरच संपूर्ण हिंदुस्थानाला वेड लावलेला बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 बघायला भेटतं. एक आनंदाचा क्षण, घरचा नंदी घरी आल्यावरती एक आनंदाचा क्षण आपल्याला बघायला भेटतं. आनंद उत्साह साजरा करतात सगळे, फोटो काढतात. तुझं नाव दादूस सांगली ना मग? हा, केसरी. हा मित्रांनो, केसरीहून आले. हा भाऊच आहे आपला आणि नक्कीच एक आपला आनंदाचा सण, या सणासाठी आपला केसरी देखील आलेला आहे आणि एक चांगली साज सजावट करून आज आणलेला आपल्याला दुर्गाडी किल्ल्यासमोर आपल्याला बघायला भेटतं. एक नारळी पौर्णिमेचा सण आणि या सणासाठी आलेला आहे.
गाईस, तर नारळी पौर्णिमेच्या उत्सवामध्ये महाराष्ट्र नव्हे तर भारतामध्ये लोकप्रिय झालेला मथुर बैल आपण नंदी पाहतोय, ज्या बैलाची क्रेज आहे आणि खऱ्या अर्थाने मुख्य जनावरचं प्रेम आणि अर्थातच मथुरने केलेलं महाराष्ट्रामध्ये या भारतामध्ये नाव आणि ही तरुणांची गर्दी खेचलेली आहे फोटो काढण्यासाठी. भाऊ नमस्कार, तुमचं हार्दिक अभिनंदन. कसं वाटतं तुम्हाला आज इतका प्रेम आहे जनतेचा?
एकदम फोटो काढायला गर्दी झालेली आहे मथुर समोर.
तो बी ह्याच्या
मित्रांनो, घरचा एक आनंद उत्सव आणि आनंद उत्सवामध्ये आपला मथुर देखील सहभागी झालेला आहे. घाटावर होता पण मित्रांच्या हट्टा खातीर किंवा कल्याणकरांच्या हट्टा खातीर आपला मथुर पण इकडे आलेला बघायला भेटतं. नक्कीच एक धन्यवाद देताना संपूर्ण मंडळी आपल्याला बघायला भेटतं. इकडे शुभम दा.
प्रणयदा नमस्कार, बराच ना? अरे शुभम दा भाई, बराच ना भाई? <laughs> ओके भाई, नाद नाही करायचा. संपूर्ण मथुर प्रेमी आलेले. हे कल्याणकरांच्या प्रेमाबद्दल काय सांगशील शुभम दा? घाम फुटला. कल्याणकरांच्या प्रेमाबद्दल काय सांगशील?
आडिवली कल्याण म्हणजे आपलाच कल्याण आहे, कारण की भरपूर सारे आपले फॅन फॅमिली आणि
आरामात आरामात मथुर शांत. मित्रांनो, मथुर प्रेमी बघायला वाटतं भाईनी कवर बनवून गेले. नाव का भाई तुझा?
मोहित घरात.
भाई कुठून आले?
भारतगाव.
अरे वा भरत, कडक कडक एकदम. मित्रांनो, मथुरचा फोटो म्हणजे नेहमी आपला फोन आपला कसा 24 तास सोबत असतं, तसा मथुर त्या 24 तास सोबत असतं. कडक काम. भाऊच बराच ना? बाकी आजचा वातावरण बघता काय वाटतं तुला?
एकदम मजा वाटते आम्हाला आज.
आणि आपलं महादेवाचं नंदी पण आले आणि परत नाकवा नाकविणी आहेत, तुझा मित्र परिवार आले आहेत.
दुःख होतं आमचा बैल आला म्हणून.
काय विषय आहे ना, पण हा सगळा माहोल बघताना कसं वाटतं?
एक नंबर वाटतो वातावरण, बघा तुम्ही बघू शकता मागे.
100%, 100% फुल मजा का?
फुल मजा, एकदम एन्जॉय.
उद्या घाटावर का?
सावल्या सावल्या.
ए, आकाश ये.
रश्मिता इकडे बघ ना, फोटो करता. पाऊस बस भाई, थंबनेलला झालं ना. बावस बनीचा फोटो आहे कडक मध्ये. केशव बरा ना?
आरामात आरामात.
मित्रांनो इकडं मित्रांनो एक सुवर्ण क्षण, सोन्या मथुर. मित्रांनो एक सुवर्ण क्षण बघताय. थांब भाऊ. ए जोडीला येऊ दे, जोडीला येऊ दे. मित्रांनो दोन्ही बादशाह, बिंजोरचं बादशाह आपल्याला एकत्र बघायला भेटतात. दोन्ही बिंजोरचा बादशाह.
मित्रांनो, एक सुवर्ण क्षण आपल्याला बघायला भेटला. दोन्ही बिनजोडचं भाष्य मथुर आणि सोन्या एकत्र बघायला भेटला. घेतला घेतला भाई कॉकटेलला भाई दाखवले. मित्रांनो, अखंड हिंदुस्थानाची लाडकी जोडी म्हणजे सोन्या आणि मथुर. दोन्ही बिनजोडचं भाष्य आणि नक्कीच एक सर्वांच्या मनातली जोडी जी पळाली नाही अजूनपर्यंत आणि काय माहिती इन फ्युचर पळू सुद्धा शकते, पण ती जोडी एकत्र आल्याच्या नंतर जो पब्लिकचा जल्लोष होता तो बघण्यासारखा होता नक्कीच. समोर आता आपला मथुर चाललाय आणि मागून येत बहुत बरंच ना.
पुढे गेला माथुर, मथुर पुढं.
हा, इकडनं केसरी येत आहे, 5G येत आहे, नकऱ्या येत आहे, मथुर येतोय. पाहिजे नकऱ्या. मित्रांनो, इकडं समोरच्या साईडनं माऊल आले, ब्रह्मा ॲडॉन आहे, सुंदर जेट आहे. आणि अशा प्रकारे आपला इकडं जो घाट बघायला भेटतं, इथे आपण दर्या सागराला एक सोन्याचा नारळ वाहण्याचा कार्यक्रम करताना बघायला भेटतील. समोरच्या साईडला आपले संपूर्ण नंदी वगैरे आलेले आहेत.
साड्यांचे कुपन.
दादूच बरंच ना, काही दिवसांच्या बघला नकऱ्याला भाई आले दाखवले, मग मस्त भाई, एकदम कडक मध्ये दाखवले नकऱ्याला.
आपला फोटो दाखवला ना तो
शरद क्लिनिक
हा
नखऱ्याचा पाठीमागे.
त्यांनी इथे संपर्क साधायचा आहे.
मित्रांनो, एक सुंदर छायाचित्र मागाशी आपण बघितला, जवळून बघूया. अशा प्रकारे एक छायाचित्र आपल्या नारळी पौर्णिमेनिमित्त काढलेलं बघा. जी आपली नाकवीण आहे ना, नाकवासाठी मागणं मागत असते की आपला जो धंदा आहे तो चांगला चालू दे, बरकत येऊ दे धंद्याला. अशा प्रकारे आपल्याला नकऱ्या बघायला भेटतं.
या ठिकाणी सर्व
मित्रांनो, कोळीवाड्याचे नाकवा नाकवीने बसलेले आहेत आपल्याला संपूर्ण आरतीसाठी. आता आरतीच्या नंतर आपल्याला बघायला भेटेल नारळ वाहताना. तर चला, समोरच बँड वाजतात, दाखवतो एक झलक नाकवा नाकवीने नाचताना.
मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला नारळी पौर्णिमेचा म्हणजे आगरी कोळी सणाचा आपल्याला रंगरंगोटी आपल्याला बघायला भेटतं. आई एकविरीचं नाव देखील सोन्याच्या पाठीवरती आहे. इकडे आपला परेश भाई, ए परेश भाई, नारळी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा, तसेच संकेत भावाला हार्दिक शुभेच्छा देताना. मित्रांनो, पावसाचं आगमन झालेलं आहे. अशा प्रकारे आपली होडी आजच्या दिवशी पाण्यामध्ये आजपासून निघायला तयार झालेली आहे आणि अशा प्रकारे सोन्याचा नारळ आपल्याला दर्यादेवाला वाहताना बघायला भेटेल असा कल्याण कोळीवाडा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल ना तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नंदी तसेच असेच ब्लॉग बघण्यासाठी, कारण का आज एक आपल्या आगरी कोळी सण आणि आगरी कोळी सणानिमित्त आपला कल्याण कोळीवाडा असू द्या किंवा इतर आजूबाजूची मंडळी देखील आज आलेली आहे इथे संपूर्ण खाडीच्या करेली करायला. भाऊच बराच ना, चल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एंड करतो. आपली इकडे कोलिंबाई पण मगाशी आपण बघितली. अशा प्रकारे एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल तर सगळे सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा. धन्यवाद.